आई, उद्या डब्यात परत हेच दे ना, असं मुलं नक्की म्हणतील. मुलांच्या डब्याला देण्यासाठी एक मस्त हेल्दी आणि इंटरेस्टिंग असा पदार्थ, टेस्टी असल्यामुळे मुलं पण खुश आणि डबा संपल्यामुळे मी पण खुश. याच्यासाठी इथे मी घेतली आहे भिजवलेली मुगाची डाळ. ही छान स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. डाळीला घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यात घालणार आहे एक हिरवी मिरची चवीसाठी, थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. एकीकडे बारीक किसणीने गाजर किसून घेणार आहे. गाजर मुलांना विशेषतः आवडत नाही, त्यामुळे याला बारीक किसून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आता एकीकडे वाटून घेतलेलं मिश्रण बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्याच्यात घालणार आहे किसून घेतलेलं गाजर, चवीप्रमाणे मीठ आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जितकं छान मिक्स कराल, हलकं फेटाल, तितकं हे हलकं होतं आणि अशी जड आणि डाळीची चव इतकी जाणवत नाही. त्याच्यात थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे मिश्रण हलकं होतं. आता एकीकडे इथे मी घेणार आहे काही भाज्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या घेऊ शकता, पण हे जरा पिझ्झा स्टाईल बनवत असल्यामुळे याच्यात मी बेसिक भाज्या घेणार आहे. जे घरात भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्यांनी तुम्ही हे बनवू शकता. फक्त भाज्या अतिशय बारीक चिरून घ्यायच्या आहेत, मोठ्या मोठ्या नाही ठेवायच्या, कारण आपले कप्स खूप छोटे असणार आहेत, त्याच्यात ते मिश्रण मावलं पाहिजे. अशा पद्धतीत मी कांदा, टोमॅटो, थोडासा कॉर्न, कोथिंबीर अशी चिरून घेतली आहे. आता या सगळ्या भाज्यांना घेऊया एका मिक्सिंग बाउलमध्ये. या भाज्यांनी पदार्थाला छान रंग पण येतो. वेगवेगळ्या रंगांमुळे ते खूप टेम्पटिंग दिसतात. याच्यात घालणार आहे मी सीझनिंग. तुमच्याकडे सीझनिंग नसेल तर तुम्ही तिखट, जिरेपूड, मिरेपूड असं पण वापरू शकता. इथे मी घातला आहे थोडा केचप, होममेड केचप. केचपची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केचपच्या ऐवजी तुम्ही शेजवान चटणी पण वापरू शकता. आता याच्यात घालणार आहे किसून घेतलेलं चीज. इकडे माझा आप्पे पॅन चांगला गरम झाला आहे. आता हे मिश्रण याच्यात थोडंसं घालायचं आहे आणि अशा पद्धतीत किनाऱ्यापर्यंत पसरवून घ्यायचं आहे आणि मध्ये जे जास्तीचं मिश्रण आहे त्याला काढून घ्यायचं आहे. याने ही एक वाटीसारखी तयार होते. ही वाटी मस्त कुरकुरीत होते. याला मिश्रण भरायचं आहे. थोडंसं हे जेव्हा ड्राय होईल तेव्हा त्याच्यात मिश्रण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे.
आणि आता ह्याच्यावर घालायचं आहे मुलांचं आवडतं थोडं चीज. थोड्याफार प्रमाणात चीज खायला अजिबात हरकत नाही. याला झाकून आपल्याला छान वाफ येऊ द्यायची आहे. हे खालच्या बाजूने कुरकुरीत, वरून मेल्ट झालेलं चीज एकदम मस्त लागतं.